नमस्कार. तर आज दिनांक 22 एप्रिल 2025. सर्वप्रथम सर्व शेतकरी बंधूंचे सहर्ष स्वागत. आजचा आपला हा दिवस आनंदाचा आणि चांगला जावो. सध्या जर बघितलं तर जे मार्केटमध्ये बाजारभाव काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. सकाळी आणि दुपारचे अपडेट झालेले बाजारभाव या ठिकाणी बघणार आहोत. एकंदरीत स्थिती जर बघितली तर जे आहे पुणे जिल्ह्यामध्ये जे आहे सोयाबीनला कमीत कमी 3750, सरासरी 4000 रुपये, तर जास्तीत जास्त जर बघितलं तर जे आहे 4500 रुपयापर्यंत बाजारभाव जे आहे पुण्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर नांदेडमध्ये बघितलं तर जे कमीत कमी 3950, सरासरी 4100, तर जास्तीत जास्त 4400 रुपये बाजारभाव नांदेडमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर लातूरमध्ये जर बघितलं तर जे कमीत कमी 3900, सरासरी 4000, तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट जे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर नाशिक लासलगावमध्ये बघितलं तर कमीत कमी 3850, सरासरी 4100, तर जास्तीत जास्त 4450 रुपये, तर एखाद्या वाकल्याला 4600 रुपयापर्यंतसुद्धा बाजारभाव जे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजेच जर बघितलं तर जे बाजारभावामध्ये थोडी सुधारणा आहे, मात्र मोठी सुधारणा या ठिकाणी होणं अपेक्षित आहे. बाजारभाव 6000 झालेच पाहिजे.